Office ला जायला सकाळी इतकी गडबड असते की मेकअप करायला वेळच मिळत नाही आणि बऱ्याच मुली अशासुद्धा असतात ज्यांना मेकअप करायला जास्त आवडत नाही किंवा मेकअप करायला येतही नाही, पण त्यांना ऑफकोर्स छान प्रेझेंटेबल दिसायचं असतं. त्यामुळे ऑफिसला जाताना पटकन तयार होण्यासाठी काही हॅक्स मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला जास्त मेकअपसुद्धा करावा लागणार नाही, तुमचं एकदम पटकन आवरून होईल आणि तुम्ही छान प्रेझेंटेबलसुद्धा दिसाल. त्यामुळे या टिप्स नेमक्या कोणत्या किंवा हे हॅक्स नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. नंबर वन, चेहऱ्यावरती स्किन टिंट वापरा. येस, स्किन टिंट नावाचा एक प्रकार येतो ज्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कव्हरेज मिळतं, म्हणजे ते दिसताना फाउंडेशनसारखंच दिसतं, पण फाउंडेशन वापरताना कसं आपल्याला आधी प्रायमर लावावं लागतं, त्यानंतर त्या फाउंडेशनला व्यवस्थित ब्लेंड करावं लागतं. स्किन टिंट वापरताना तसं काही करावं लागत नाही. तुम्ही तुमच्या बोटांच्या मदतीने सुद्धा अगदी इझिली स्किन टिंट लावू शकता. या स्किन टिंटमध्ये ना थोडासा कलर असतो ज्यामुळे आपल्या चेहऱ्याला थोडंसं कव्हरेज मिळतं. म्हणजे आपल्याला जर डार्क सर्कल्स असतील किंवा चेहऱ्यावरती कुठे थोडेसे डाग असतील किंवा काळपटपणा असेल तर ते बऱ्यापैकी लपलं जातं. ऑफकोर्स कव्हरेजसारखं फाउंडेशन तर मिळत नाही, पण बऱ्यापैकी स्किन ग्लोईंग दिसते आणि थोडंफार कव्हरेज नक्कीच मिळतं. सो तुम्ही स्किन टिंटचा वापर करू शकता. आणि हल्ली ना सनस्क्रीनसुद्धा टिंट असणाऱ्या यायला लागल्या आहेत. सो टिंट असलेली सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला वेगळा बेस लावावा लागणार नाही. सनस्क्रीनमध्येच तुम्हाला कव्हरेजसुद्धा मिळेल आणि सनस्क्रीनचे जे फायदे असतात ते सुद्धा तुम्हाला मिळतील. सो तुम्ही टिंटेड सनस्क्रीनचा नक्कीच वापर करू शकता किंवा वेगळं टिंटसुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता, पण I think tinted sunscreen हा जो पर्याय आहे तो बेस्ट आहे. काही बेस्ट टिंटेड सनस्क्रीनच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. नंबर टू, आयलायनर किंवा आयशॅडोच्या जागी मस्कारा वापरा. येस, आता आयलायनर लावायला वेळ लागतो आणि बऱ्याच जणींना व्यवस्थित आयलायनर लावता सुद्धा येत नाही. आयशॅडो जर तुम्ही लावायला घेतलं तर त्याला सुद्धा वेळ लागतो, राईट? सो ह्या दोन्ही स्टेप स्किप करून तुम्ही डिरेक्टली मस्कारा लावू शकता. एकतर मस्कारामुळे तुमचा लुक जो आहे तो अगदी नॅचरल दिसतो, एकदम जास्त आय मेकअप केल्यासारखा वाटत नाही. सोबतच तुमच्या डोळ्यांचा जो लुक आहे तो यामुळे एनहान्स होतो, तुमचे आयलॅशेस सुंदर दिसतात, डोळे ओपन अप होतात, त्यामुळे तुम्ही एकदम प्रेझेंटेबलसुद्धा दिसता. सोबतच जास्त तुम्हाला मेकअपसुद्धा करावा लागत नाही, सो तुमचा वेळसुद्धा वाचतोय, ॲट the same time तुमचे डोळेसुद्धा छान दिसत आहेत आणि जास्त मेकअप केल्यासारखासुद्धा वाटत नाही. सो मस्कारा जर तुम्ही वापरत नसाल तर लगेचच मस्कारा वापरायला सुरुवात करा. Trust me, it is a game changer. आणि ऑफकोर्स मस्कारासोबत जर तुम्हाला काजळ लावायची सवय असेल तर तुम्ही काजळ आणि मस्कारा या दोन्ही गोष्टी वापरू शकता, कारण काजळ लगेच लागलं जातं, त्याला जास्त वेळ लागत नाही. नंबर थ्री, लिप आणि चीक टिंट वापरा. येस, आता लिप आणि चीक टिंट आहे ना, हे असं टिंटसारखं येतं, म्हणजे बेसिकली कलर असतो, जसा लिप बाम असतो ना तसंच ते दिसताना दिसतं. यामध्ये दोन प्रकार असतात, जेल असलेलं सुद्धा लिप आणि चीक टिंट असतं किंवा मग हे ना लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा येतं. तर ते टिंट तुम्हाला थोडंसं घ्यायचं असतं आणि ते तुमच्या लिप्सला लावायचं असतं. आणि तुम्हाला जर ब्लश लावायची सवय असेल किंवा तुम्हाला तसा लुक आवडत असेल तर तुम्ही तुमच्या गालांवरती सुद्धा ब्लश म्हणून ते जे टिंट आहे ते लावू शकता. या टिंटमुळे काय होतं ना, तुम्ही जास्त मेकअप केल्यासारखा वाटत नाही, कारण या टिंटचा एकदम हलका कलर तुमच्या लिप्सवरती किंवा तुमच्या चीक्सवरती येतो आणि नॅचरली तुमची स्किन अशी लालसर किंवा गुलाबी दिसते आणि तुमचे लिप्ससुद्धा नॅचरली गुलाबी दिसतात. असा जास्त मेकअप केल्यासारखा वाटत नाही आणि चेहरासुद्धा यामुळे फ्रेश दिसतो. नंबर फोर, तुमचे आयब्राव सेट करा. येस, हा खूप महत्त्वाचा भाग आहे कोणत्याही मेकअप लुकमधला. इनफॅक्ट तुम्ही जर मेकअप करत असाल किंवा जास्त मेकअप करत नसाल, आयब्रॉज सेट केल्याने ना चेहऱ्यामध्ये खूप फरक दिसतो. कारण जेव्हा तुम्ही आयब्रॉज फिल इन करता ना आयब्रॉ पेन्सिल वापरून किंवा मग आयब्रॉ पावडर वापरून, याने ना तुमच्या चेहऱ्याला एक स्ट्रक्चर मिळतं किंवा तुमचा चेहरा छान फ्रेम झाल्यासारखा दिसतो, ज्यामुळे तुमचा जो लुक आहे तो खूप प्रेझेंटेबल वाटतो. तुम्ही एकदा स्वतः ऑब्झर्व करा, एक दिवस तुम्ही आयब्रॉ फिल इन करू नका आणि एक दिवस तुम्ही आयब्रॉ फिल इन करा, दोन्ही लुकला तुम्ही कम्पेअर करा, तुम्हाला तुमच्या लुकमध्ये बराच फरक दिसेल. सो आयब्रॉ फिल इन करणं is a must. भलेही तुम्ही दुसरा कोणताही मेकअप करू नका तुम्हाला जर आवडत नसेल तर, पण आयब्रॉ फिल इन नक्की करा, तुम्ही स्वतःच तो जो बदल आहे तो अनुभवाल. अशा पद्धतीने सकाळी ऑफिसला जाताना घाई गडबडीत तयार होताना कोणते हॅक्स फॉलो करावे किंवा तुम्हाला अगदी मिनिमल आणि natural makeup look आवडत असेल तर मग नेमक्या कोणत्या स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकता किंवा तुम्ही नेमकं काय वापरू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.